आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
36 रुपये, 137 रुपये, 38 रुपये, 139 रुपये, 140 रुपये आरके धुमाळच ना. शिंदे शिंदे करा, शिंदे करा. 90 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 107 रुपये, 107 रुपये. यस मार्क आहे. 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये. पाहिजे तुला. 135 रुपये, 135 रुपये. यस मार्क आहे. थोडंसं उजेड येतो. एक कप इकडे. 105 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 128 रुपये, 29 रुपये, 130 रुपये, 31 रुपये. शेफ तुला 133 रुपये, 134 रुपये. पाहिजे तुम्हाला मोठं उकल एक खटे होऊन जाईल. हा मांडू का 35? 34 झाले. हा 135 रुपये. घ्या तुम्हाला इकडे हे घ्या. थोडं उजेड सोडून कांदे बघा, म्हणजे आयडिया नाही फरक पडतो. हा 29. 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 130 रुपये. सचिन तुला हा तुम्हाला पाहिजे 130 झाले, 31.
131 रुपये, 32 रुपये, 33 रुपये. हा? तुम्हाला पाहिजे का? बोलायचं तुम्हाला? 133 रुपये एपी.